वाढल्यामुळं आणि गुडघेदुखीचा त्रास असल्यामुळं.
नाव सांगा अरुण सर, अरुण सर, तुमचं नाव सांगा, कुठून आहात?
हं. मी अरुण साळवे, सिन्नर पाटोळे गावातून आहे.
येस.
तर या फॅमिलीमध्ये येऊन मला 1 महिना झाला सर.
येस.
आणि आता याच्या अगोदर पण आपली भेट झाली होती, पण एवढं मी काही सिरियसली घेतलं नाही. पण मला जे त्रास सुरू झाला
किती किती वर्षापूर्वी भेट झाली होती?
2 वर्षापूर्वी सर.
मग आता 2 वर्षापूर्वी जर ऐकलं असतं ना, आता जर ऐकलं असतं, काय झालं असतं?
ते आता चुकीच झाली सर आमची.
<laughs> खूप चुकीचं.
आणि जो त्रास झाला आणि गुडघे आणि वजन वाढत चाललं, गुडघेदुखीचा त्रास झाला, कंबरदुखीचा त्रास झाला सर. आणि आता 1 महिन्यापासून मी वर्कआउट करतोय सर. माझे गुडघेदुखी पण कमी झाले आणि मोकळं-मोकळं वाटतंय आणि फ्रेश वाटतंय. दुसरी गोष्ट अशी सर, का मेन म्हणजे या माझ्या मिसेसचा शुगरचा प्रॉब्लेम होता.
वेलनेस मध्ये.
7 ते 8 वर्षापासून मिसेसची शुगर होती. आम्ही 1 महिन्यापासून जॉईन केलं, वर्कआउट करतोय सर. तर हिची शुगर आम्ही जेव्हा चेक करायला जायचो सर, 200च्या 250च्या कमी कधीच आली नाही. हा रिपोर्ट बघू शकता सर, मी काल रिपोर्ट चेक करून आले.
मला व्हॉट्सअपला पाठवा, व्हॉट्सअपला पाठवा.
शुगर नॉर्मल 108 हो सर, पाठवतो सर.
हा, बोला.
170 वर आहे सर शुगर.
पहिली किती होती शुगर?
250-300 राहायची.
आता किती झाली?
आता 170.
आणि हे जर 1.5-2 वर्षापूर्वी जर ऐकलं असतं तर?
आता किती झाली आमची.
येस. तर आणि प्रॉपर आता बरं ऐका ना, मला एक सांगा अजून साळवे सर, मला एक अजून सांगा की ज्यावेळेस तुम्ही न्यूट्रिशन घेत नव्हते त्यावेळेस काय कंडिशन होते ना, आता न्यूट्रिशन चालू केल्यानंतर काय कंडिशन?
आणि thank you. हलकं हलकं
हलकं हलकं वाटतं सर, फ्रेश वाटतंय दिवसभर, एनर्जी टिकून राहते वर्कआउट करण्यासाठी सर.
येस.
दुसरा दिवस कधी सुरुवात होईल दुसऱ्या दिवसाची.
आणि एक उत्सुकता लागते सर, आता परत सकाळ कधी होईल वर्कआउट करण्यासाठी.
अमेझिंग. आणि हेच खूप महत्वाचं आहे, कारण आपले विचार आपण जर बदलले तर नक्कीच आपण प्रत्येक जण बदलू शकतो. येस.
Thank you.
तर साळवे सर खूप छान. आणि शिंदे सर, साळवे सरांना एकच महिना झाला जॉईन होऊन, पण साळवे सरांना जवळजवळ 7 ते 8.